Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वूड या मॉडल व्हर्बचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा ते उदाहरणासहित समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात आधी आपण वूडचा उपयोग केव्हा करतात ते बघणार आहोत. तर ज्या वेळेस आपल्याला एखाद्या पास्ट हॅबिटविषयी सांगायचे असेल, म्हणजेच भूतकाळातली एखादी सवय असेल, एखाद्याची सवय असेल किंवा आपली सवय असेल, त्याबद्दल जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा वूडचा वापर हा केला जातो. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट आपण भविष्यामध्ये कर करतो आणि तेव्हा ती गोष्ट निश्चित जर असली तर आपण विल या हेल्पिंग व्हर्बचा वापर करत असतो. परंतु जर तीच गोष्ट जर अनिश्चित असेल, म्हणजे ती होण्याची शक्यता, दाट शक्यता नसेल, तर अशा वेळेला वूडचा वापर हा केला जातो हे लक्षात ठेवायचं. म्हणजे तो जरी भविष्यकाळ असला तरी ती गोष्ट होण्याची शक्यता नसेल, दाट शक्यता नसेल, तर अशा वेळेला आपण वूडचा वापर करायचा. त्याचप्रमाणे जर आपल्याला एखाद्याला विनंती करायची असेल, म्हणजेच आपण त्याला पोलाईट रिक्वेस्ट असं म्हणू शकतो, तर त्यावेळेससुद्धा वूडचा वापर हा केला जातो. त्याचप्रमाणे जर एखाद्याला चॉईसविषयी विचार विचारायचं असेल, म्हणजे हे हवे का ते हवे, असे आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो की चहा हवी का कॉफी हवी, अशा प्रकारे आपण चॉईसविषयी विचारत असतो, तर यावेळेससुद्धा वूडचा वापर हा केला जातो. तर अशा प्रकारे आपण हे वूडचे जे उपयोग आहेत, वूड या मॉडल व्हर्बचे चार उपयोग आपण आता पाहिलेले आहेत. आणि मग आता याचा वापर आता मी इथे काही मराठीतून आपल्या रोजच्या बोलण्यातील इथे काही वाक्य लिहिलेली आहेत या चारही युजेसमधली, तर त्याचा आता आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. त्याआधी आता आपण मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना त्याची रचना म्हणजे स्ट्रक्चर कसं असेल ते सर्वात आधी बघून घेऊया. तर इथे बघा, जेव्हा आपण वूडच्या वाक्यामध्ये उपयोग करत असतो तेव्हा सर्वात आधी काय घ्यायचं असते, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा असतो, त्यानंतर वूड घ्यायचं असते, त्यानंतर घ्यायचं असते व्ही वन म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप आणि सर्वात शेवटी ऑब्जेक्ट, आणि ऑब्जेक्टनंतरही जर राहिलेला काही वाक्यात भाग असेल तर तो घ्यायचा असतो. आता अशाच प्रकारे जर तुम्हाला आपण जेव्हा विनंती करतो की तुम्हाला हे देशील का ते देशील का अशी विनंती करतो, पोलाईट रिक्वेस्ट करतो, तेव्हा मग तो प्रश्न विचारला जातो. मग आता प्रश्न विचारताना रचना कशी केली जाते, तर तुम्हाला काय करायचे असते, फक्त इथे हा सब्जेक्ट आणि वूड यांची अदलाबदल करायची असते. म्हणजेच वूड हा इथे घ्यायचा, सुरुवातीला घ्यायचा वूड, नंतर घ्यायचा सब्जेक्ट, वूड नंतर सब्जेक्ट, म्हणजे याची फक्त अदलाबदल करायची असते. त्यानंतर व्ही वन म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप, सर्वात शेवटी ऑब्जेक्ट आणि मग राहिलेले शब्द. अशा प्रकारे प्रश्न बनवताना तुम्ही रचना करायची असते. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मी रोज संध्याकाळी माझ्या मित्रांच्या घरी जात असे. आता मी खालचं सेकंड सें सेंटेन्स वाचून घेते. ती नेहमी गीत गायन स्पर्धांमध्ये भाग घेत असे.
तो नेहमी सत्य बोलत असे. बघा, आता ही जे तीन वाक्य मी लिहिलेली आहेत तर ही कशी आहेत? पास्ट हॅबिटबद्दल, म्हणजे भूतकाळातील सवयींबद्दलची ही वाक्य आहेत. तर अशा प्रकारचे जेव्हा वाक्य आपल्याला बोलायचे असतात तेव्हा आपण वूडचा वापर हा करत असतो. तर आता इथे बघा, मग आता हे वाक्य आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. सर्वात आधी तर मी काय सांगितलं की इथे काय घ्यायचं आहे? सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे मी. मग मी त्यासाठी आपण घेतो आय. बघा, नंतर मी काय सांगितलं, रचनेमध्ये आपण काय घेत असतो? आय नंतर आय नंतर आपल्याला घ्यायचं आहे वूड. I would. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे आहे? क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच व्ही वन फॉर्म. तर आता इथे मग क्रियापद कोणतं आहे? जात असे, म्हणजे जात म्हणजे जाणे. जाण्यासाठी आपण गो हा शब्द वापरत असतो, म्हणून इथे आपण काय घेणार आहोत? I would go. मी जात असे. कुठे जात असे? ऑब्जेक्ट का आहे? तर माझ्या मित्रांच्या घरी किंवा माझ्या मैत्रिणींच्या घरी असं सुद्धा असू शकते. म्हणून आपण इथे मै मैत्रिणींच्या घरी किंवा मित्रांच्या घरी, तर त्यासाठी आपण काय घेणार आहोत मग इथे? I would go to my friend's house. बघा, फ्रेंड्स हाऊस किंवा होम काही पण घेऊ शकता तुम्ही. फ्रेंड्स हाऊस म्हणजे माझ्या मित्रांच्या घरी किंवा मैत्रिणींच्या घरी. मी माझ्या मित्रांच्या घरी जात असे. केव्हा? राहिलेले शब्द मग नंतर घ्यायचे. रोज संध्याकाळी म्हणजेच काय? रोज संध्याकाळी, एव्हरी संध्याकाळी म्हणजेच evening, E V E N I N G. बघा, ही एक भूतकाळातली सवय सांगितलेली आहे. आपण जेव्हा कॉलेजला किंवा असं लहान असताना तेव्हा आपण जात असू, म्हणजे ही एक सवय सांगितलेली आहे की रोज संध्याकाळी मी माझ्या मित्रांच्या घरी किंवा मैत्रिणींच्या घरी जात असे. तर ते सांगताना आपण काय वापरलं आहे मग इथे? वूडचा वापर केलेला आहे. I would go to my friend's house every evening, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ती नेहमी गीत गायन स्पर्धांमध्ये भाग घेत असे. म्हणजे ती जेव्हा शाळांमध्ये असेल, शाळेमध्ये असेल, तेव्हा तिची ती सवय सांगितलेली असेल की कोणतीही स्पर्धा असली गीत गायन की त्यामध्ये ती भाग घेत असे. मग अशा वेळेससुद्धा आपण कशाचा वापर करायचा असतो? वूडचा. मग इथे सुद्धा सर्वात आधी आपल्याला काय घ्यावं लागेल? तर कर्ता. कर्ता कोणता आहे? ती. म्हणजेच तीसाठी आपण वापरतो शी. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते वूड, शी वूड. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे पहिले रूप. आता भाग घेत असे म्हणजेच भाग घेणे, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये टेक पार्ट असं वापरत असतो. शी वूड, मग त्यानंतर आता इथे नेहमी हा शब्द पण आपण इथे क्रियापदाच्या पहिल्या रूपाआधी घेणार आहोत, म्हणजे ती नेहमी भाग घेत असे या अर्थाने आपण घेणार आहोत शी वूड ऑलवेज. नेहमीसाठी आपण वापरतो ऑलवेज टेक पार्ट, म्हणजेच भाग घेत असे. क्रियापदाचं पहिलं रूप आपण इथे वापरलेलं आहे टेक, घेणे यासाठी. She would always take part, ती नेहमी भाग घेत असे. कशामध्ये? ऑब्जेक्ट काय आहे तर गीत गायन स्पर्धांमध्ये. मग गीत गायन स्पर्धा म्हणजेच काय? इन मध्येसाठी आपण इन वापरलं, इन सिंगिंग. बघा सिंगिंग आणि स्पर्धा म्हणजेच काय? कॉम्पिटिशन. बघा C O M P E T I T I O N S, स्पर्धांमध्ये, म्हणून आपण किती इथे काय घेतलेलं आहे? कॉम्पिटिशन्स. बघा अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. She would always take part in singing competitions. ती नेहमी गीत गायन स्पर्धांमध्ये भाग घेत असे. म्हणजे ही तिची पास्ट हॅबिट सांगितलेली आहे, तिची सवय होती, तिला आवड होती अशा प्रकारे. त्या त्यासाठी आपण इथे वूडचा वापर केला आहे. त्यानंतर तो नेहमी सत्य बोलत असे, म्हणजे ही त्याची आधीची भूतकाळातली सवय इथे सांगितलेली आहे. मग त्यासाठी सुद्धा आपण इथे वूडचा वापर करून हे वाक्य इंग्रजीत तयार करायचं आहे. बघा आता इथे सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तो, म्हणजेच तोसाठी आपण काय वापरतो? ही. त्यानंतर घ्यायचं असते वूड, he would. आता इथे सुद्धा आहे नेहमी सत्य बोलत असे, नेहमी आपण आधी घेणार आहोत he would always. आणि क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच क्रियापद आहे बोलत म्हणजेच बोलणे, मग त्यासाठी आपण काय घेतो? स्पीक. बघा he would always speak, तो नेहमी बोलत असे काय तर सत्य, म्हणून इथे घेणार आहोत the truth. बघा अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. तो नेहमी सत्य बोलत असे, he would always speak the truth, अशा प्रकारे. बघा आता ही जी वरची आपण तीन सेंटेन्सेस पाहिली ती कशाबद्दल, त्याचा उपयोग आपण पास्ट हॅबिट सांगितलेली आहे, म्हणून आपण इथे वूडचा वापर करून ही वाक्य इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट केलेलं आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या पास्ट हॅबिटबद्दल किंवा इतरांच्या पास्ट हॅबिटबद्दल जर सांगायचं असेल तर अशा वेळेला वूडचा वापर करून ती वाक्य बोलायची असतात. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, माझी आई आज रात्री माझी आवडती डिश बनवेल. आणि हे एक वाक्य पण मी वाचणार आहे, मी मुंबईला जाईन. आता ही जी दोन वाक्य आहेत बघा, आता तुम्ही म्हणाल माझी आई आज रात्री माझी आवडती डिश बनवेल म्हणजे हा भविष्यकाळ तर आहेच, पण याच्यामध्ये शक्यता आहे का, निश्चिती आहे का की डिश बनवेलच? आपण असं सहज म्हणतो की आज बहुतेक बनवेल किंवा मी मुंबईला जाईन म्हणजे कदाचित मी मुंबईला जाईन. जर शक्यता नसेल, दाट शक्यता नसेल तर अशा वेळेला मग वूडचा वापर करून ते वाक्य बोललं जातं. मग आता आधी आपण हे वाक्य तयार करणार आहोत. आता इथे सर्वात आधी तर सब्जेक्ट म्हणजेच काय करणार, कर्ता घेणार. माझी आई म्हणजेच काय, माय मदर, त्यानंतर काय घ्यायचं असते? Would. My mother would. त्यानंतर आता क्रियापदाचे पहिले रूप, क्रियापद आहे बनवेल, मूळ क्रियापद बनवणे. मग बनवण्यासाठी आपण वापरतो मेक. एक मेक हा शब्द इंग्रजी. माय मदर वुड मेक, माझी आई बनवेल. काय बनवेल? तर माझी आवडती डिश, ऑब्जेक्ट आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? My mother would make my favourite dish. बघा, फेवरेट डिश आणि राहिलेलं आहे आज रात्री, म्हणजेच काय तर टू नाईट. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इथे तयार झालेले आहे. हे वाक्य भूतकाळातलं वाटत आहे, पण त्यामध्ये निश्चितता आहे का? कदाचित बनवेल असं आपल्याला जेव्हा म्हणायचं असेल तेव्हा मग आपण वूडचा वापर करून ते वाक्य बोलायचं. My mother would make my favourite dish tonight, अशा प्रकारे. आता इथे पुढचं सेंटेन्ससुद्धा बघा, मी मुंबईला जाईन. आता इथे कदाचित मी मुंबईला जाईन असा अर्थ जर असला, I will go to Mumbai असं नाही म्हणता येणार, कारण मुंबईला जाईलच हे अशी शक्यता नाही आहे, कदाचित जाईल. मग अशा वेळेला काय करायचं? वूडचा वापर करून हे वाक्य बोलायचं. मग त्यासाठी कर्ता कोणता आहे? मी म्हणजेच आय. त्यानंतर आपण घेत असतो वूडची रचना आपण पाहिली, स्ट्रक्चर पाहिलं त्याप्रमाणे I would, नंतर व्ही वन घ्यायचं म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद आहे जाईन म्हणजेच जाणे, त्यासाठी आपण गो वापरतो, म्हणून इथे पहिलं रूप येणार आहे I would go. कुठे जाईल? ऑब्जेक्ट काय आहे? मुंबईला, म्हणून इथे काय येईल? I would go to Mumbai. बघा, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. मी मुंबईला जाईन, I would go to Mumbai. हे लक्षात ठेवायचं की इथे जाण्याची कदाचित जाईल म्हणूनच आपण इथे वूड वापरलेलं आहे. आणि मी जाईलच असं जर आपल्याला सांगायचं असलं तर तेव्हा तुम्ही इथे विलचा वापर हा करू शकता, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट बघा, इथे प्रश्न आहे आता पुढचा, रिक्वेस्ट आहे, कृपया मला तुमचे पुस्तक द्याल का? बघा, अशी पोलाईट रिक्वेस्ट आहे, इथे विनंती केलेली आहे. मग अशा वेळेला अशा प्रकारचे प्रश्न जर तुम्हाला विचारायचे असले तर तेव्हासुद्धा वूडचा वापर करून हे प्रश्न विचारायचे असतात. मग आता हा प्रश्न कसा तयार होईल? तर मी आताच तुम्हाला सांगितलं की आपल्याला काय करायचं असते, फक्त सब्जेक्ट आणि वूडची अदलाबदल करायची असते. मग त्याप्रमाणे आता आपण इथे प्रश्न तयार करणार. मग बघा, आता इथे सुरुवात आपण वूडने करणार आहोत. वूड, फक्त हे वर जे बनवलं त्याची अदलाबदल, वूड आधी घ्यायचं आणि सब्जेक्ट म्हणजेच कर्ता नंतर घ्यायचा. आता वूड नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? यू.
Would you. त्यानंतर काय घ्यायचं असते? क्रियापदाचे पहिले रूप, व्ही वन फॉर्म. द्याल का, देण्यासाठी आपण वापरतो गिव, ते आपल्याला व्ही वनमध्येच वुड you give. आणि ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे? मला. त्यासाठी आपण वापरतो me. Would you give me. आणि तुमचे पुस्तक म्हणजेच काय? Your book. आणि कृपया हा शब्द तुम्ही इथे पण घेऊ शकता किंवा शेवटी घेतला तरी तो चालतो, किंवा इथे पण would you please give me your book असं पण घेऊ शकता, किंवा would you give me your book please शेवटी पण घेऊ शकता. आता प्लीज या शब्दावरून काय कळते तुम्हाला? पोलाईट, एकदम नम्रपणे केलेली ही विनंती आहे की कृपया मला तुमचे पुस्तक द्याल का? Would you give me your book please, किंवा would you please give me your book, अशा प्रकारे सुद्धा मग प्लीज तुम्ही इथे वापरू शकता, किंवा प्लीज नाही वापरलं तरी चालेल. वूड या शब्दावरूनच तुम्हाला कळते की ही एकदम पोलाईट रिक्वेस्ट आहे. Would you give me your book असं पण तुम्ही म्हणू शकता, किंवा जास्त प्लीज हा शब्द वापरल्यामुळे जास्त पोलाईट रिक्वेस्ट वाटते, पण नाही वापरलं तरी वूड या शब्दावरून कळू शकते. आता नेक्स्ट बघा, तुला आमच्याबरोबर यायला आवडेल का? बघा इथे सुद्धा एक विचारलेलं आहे, रिक्वेस्ट आहे की ये येशील का, यायला आवडेल का? मग आता इथे सुद्धा आपण कसं घेणार आहोत? सर्वात आधी वूड, त्यानंतर कर्ता, तुला, वूड you आवडेल का, याचा आपल्याला क्रियापदाचं आवडणे म्हणजेच लाईक, याचा आपल्याला काय घ्यायचं आहे? पहिलं रूप V one form, would you like. नंतर इथे दोन क्रियापदं आहेत म्हणून आपण हे नंतरचं क्रियापद इथे आधी घेतलं. आणि यायला, येणे यासाठी आपण कम हा शब्द शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये, तो आपण कसा घेतो? Would you like to come, तुला यायला आवडेल का? कोणासोबत? तर आमच्याबरोबर किंवा आमच्यासोबत, म्हणून आपण इथे घेणार आहोत विथ, आणि आमच्यासाठी आपण काय घेतो? अस हा इंग्रजी शब्द वापरतो. Would you like to come with us, तुला आमच्याबरोबर यायला आवडेल का? अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, हे आपण जे क्वेश्चन पाहिले ते पोलाईट रिक्वेस्ट केलेली आहे. आता इथे बघा, तुम्ही चहा किंवा कॉफी घ्याल का, किंवा तुम्ही चहा घ्याल की कॉफी घ्याल, असं सुद्धा आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. म्हणजे इथे सुद्धा प्रश्न विचारलेला आहे पण चॉईस विचारलेली आहे. तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही वूडचा वापर करून मग हे हा जो प्रश्न आहे तो विचारू शकता. मग आता इथे सुद्धा सुरुवात कशाने होणार आहे? वूड. नंतर आपल्याला काय घ्यायचा असतो? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, तो आहे तू किंवा तुम्हीसाठी आपण वापरतो you, would you. आता घ्याल म्हणजेच घेणे, मग त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीत? टेक. वुड you take, तुम्ही घ्याल का? काय घ्याल का? चहा किंवा कॉफी, म्हणजेच would you take tea or coffee.
बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. इथे चॉईस विचारलेली आहे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला चॉईस विचारायची असली तेव्हासुद्धा तुम्ही वूडचा वापर करून मग विचारू शकता. त्याचप्रमाणे रिक्वेस्ट, विनंती असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही वूडचा वापर करून अशा प्रकारे मग प्रश्न विचारू शकता. त्याचप्रमाणे जर आपण एखादी व्यक्ती काहीतरी करेल, म्हणजे भविष्यात करेल, पण त्यामध्ये जर निश्चितता नसेल की ते करेलच, शुअरिटी नसेल, तर अशा वेळेला मग कशाचा वापर करायचा असतो? वूडचा वापर करायचा असतो. ही दोन उदाहरणं आपण घेतलेली आहेत. त्याचप्रमाणे जर पास्ट हॅबिटबद्दल बोलाय, भूतकाळातील एखाद्या सवयीविषयी बोलायचं असेल तर त्यावेळेला त्या सवयीसुद्धा आपण मग कशाने सांगायच्या, तर वूडचा वापर करून आपण सांगायच्या असतात. आणि मग याचं स्ट्रक्चर कसं असते तर ते सुद्धा आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वूडचा वापर हा केव्हा आणि कसा करायचा ते समजून घेतलेले आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.